लोकमंगल बँक आयोजित समृद्ध गाव अभियानाअंतर्गत दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुळेगाव इथं स्वच्छता अभियान राबवण्यात आलं.
लोकमंगल बँकेचे अध्यक्ष तथा आमदार सुभाष देशमुख यांच्या संकल्पनेतून 2 ऑक्टोबर महात्मा गांधीजी आणि लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त सोलापूर जिल्ह्यातील 100 गावं समृद्ध करण्याच्या अभियानाचा शुभारंभ ग्रामस्वच्छता अभियानाद्वारे करण्यात आला. या प्रसंगी दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुळेगाव इथं समृद्ध गाव अभियानाची सुरुवात करण्यात आली. ग्रामपंचायत परिसर, ब्रह्मनाथ मंदिर परिसर आणि जिल्हा परिषद शाळेच्या परिसरात स्वच्छता करण्यात आली. या प्रसंगी सरपंच सविता भोसले, उपसरपंच शिवराज जाधव, ग्रामसेवक रमेश गायकवाड, दक्षिण सोलापूरचे माजी सभापती नळपती बनसोडे, ग्रामपंचायत सदस्य गणेश काकडे, मल्लीनाथ माळी, महेश काशीद, भाग्यश्री माळी, सुषमा चव्हाण, निर्मला शिंदे, सीमा बनसोडे, दत्तात्रय चव्हाण, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक गोपाळ माने आदी उपस्थित होते. स्वच्छता अभियान यशस्वी करण्यासाठी बँकेचे व्यवस्थापक सौरभ घाडगे, सुदन सुरवसे, चेतन ढेकळे, विपुल लावंड, अमोल चव्हाण, तिप्पण्णा जमादार आदींनी परिश्रम घेतले.
मंगलच्या ग्रुपच्या वतीने आज या ठिकाणी मुळेगाव या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवण्यात आले. त्याबद्दल बापूसाहेबांचे मनपूर्वक आभार. बापूसाहेब अनेक सामाजिक उपक्रम राबवत असतात, त्यातीलच हा एक उपक्रम आहे. खरोखरच स्वच्छतेची आज गरज आहे. त्या स्वच्छतेमुळे आपल्या शरीराची तर स्वच्छता होतेच, परंतु ह्यामुळे मनाची पण स्वच्छता होते. स्वच्छता तेथे समृद्धी हे गांधीजींनी आपल्या सर्वांना म्हणलेलं आहे. चला गावाकडे असा गांधीजींनी संदेश दिलेला आहे. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, जे थोर आपले जे समाजसेवक आहेत संत गाडगेबाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी स्वतः हातात झाडू घेऊन संपूर्ण गावची स्वच्छता केली. स्वच्छतेतून समृद्धी निर्माण होते, म्हणून आपण सुद्धा आपलं गाव, आपला परिसर सर्वांनी स्वच्छ ठेवलं पाहिजे. रस्त्यावर कोणीही थुंकू नये याची सर्वांनी दक्षता घ्यावी. मी माझं घर आणि माझा परिसर मी स्वच्छ ठेवेन असं सर्वांनी शपथ घेतली पाहिजे. चला तर आपण एक संकल्प करूया, आपलं गाव सुजलाम व सुफलाम करूया. पुनश्च एकदा लोकमंगल बँकेचं स्टाफचं या ठिकाणी मी मनपूर्वक आभार मानतो.
निमित्ताने खरोखरच या अभियान राबवणं हे अतिशय महत्त्वाचे, कारण आरोग्याच्या दृष्टीने कुठेही घाण पडू नये म्हणून हे स्वच्छता जे का अभियान जे सुरू केले, बापूंनी जे 100 गावं घेतलं, खरोखरच बापूचा आभार मानावं. 100 गावं घेणं म्हणजे चेष्टा नाही. बापूंनी जे हे जे उपक्रम राबवले ते अतिशय सुंदर आहे. आणि या ग्रामपंचायतीच्या वतीने मी शुभेच्छा देतो. सुरोजे साहेब, गाडगे साहेब यांना शुभेच्छा देतो. आजचा कार्यक्रम तुमच्या आजच्या पल्ला शुभ.
वाटचालीस सुभाष बापू व त्यांच्या लोकमंगल समूहास शुभेच्छा देतो. असेच उपक्रम आज जिल्हाभरात हे 100 गावामध्ये असा उपक्रम सुभाष बापूंनी स्तुत्य उपक्रम म्हणलं तर वावगं ठरणार नाही. कारण की आजचं हे युग फक्त पैसा, मोठेपणा ह्यातच चाललेला आहे, परंतु सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून, लोकमंगल समूहाच्या माध्यमातून सुभाष बापूचं काम हे योग्य दिशेनं.
स्वच्छता अभियान म्हणजे हे सुरुवात पहिल्यापासून आहे, पण आज झालं हे ह्याचं खूपच श्रेय चांगलं आहे. असंच म्हणजे हे गावाची स्वच्छता आतापासून म्हणजे सगळेजण राखतील आणि हे सगळ्यांनी इथून तिथून म्हणजे हे करण्याचे योग सगळ्यांना आलेलं आहे, करून म्हणजे घेतला आणि सगळ्यांनी ह्याच्यात करून घेतलं म्हणजे आलात म्हणून त्यांचं मनपूर्वक हे आभार मानते.